हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना यश परगे या चॅनलकडून नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप व नवोदय या विद्यार्थ्यांसाठी संवाद व त्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी आपण या घटकावर हा घटक या ठिकाणी पाहणार आहोत आपण. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, मराठी हा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा घटक आहे. परीक्षांच्या दृष्टीने जर म्हटलं तर मराठी विषयाची तासिकासुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर हमखास बरेच विद्यार्थी मराठी विषयामध्ये दोन ते तीन प्रश्न चुकतात. समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, त्यांना ते लक्षातच येत नाही. त्यासाठी तुमचं वाचन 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 जे आहे ते तुम्ही वाच वाचन संपत्तीवर जास्त फोकस केला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला दररोज तुम्ही जर मराठीची तासिका केला तर तुमचा बराच सराव होणार आहे. तर त्यासाठी दररोज तासिका शेवटपर्यंत तासिका करत चला. चला या ठिकाणी आपण संवाद व संवाद या घटकावर आधारित प्रश्न पाहूयात. संवाद कशा प्रकारे असतात ते लक्षात ठेवा. दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये होणाऱ्या बोलण्या बोलण्याला आपण संवाद असे म्हणतात. संवाद जो असतो दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये जो बोलण्याची क्रिया होते त्याला आपण संवाद म्हणतो. संवाद कोठे झाला, केव्हा झाला, कोणाकोणात झाला, संवादाचा विषय काय होता, असे कोण म्हणाले, या तपशिलाच्या अंगाने प्रश्न विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, आलं लक्षात? चला, प्रथम संवाद काळजीपूर्वक वाचा. स्थळ, वेळ, व्यक्तीची संख्या नीट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला तर्कज्ञानाचा वापर करून अचूक उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे या ठिकाणी वर्तुळ रंगवायचं असतं. संवादावर किमान तीन प्रश्न विचारले जातील. पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये संवादावर किमान तीन प्रश्न विचारले जातील जातात. तर पहा, या ठिकाणी संवाद पाहूयात आपण. नमुना संवाद या ठिकाणी स्वाध्याय पाहूया. तर पहा, पुढील संवाद काळजीपूर्वक वाचून त्याखाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर नमुना संवाद आपण पाहणार आहोत पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील. तर पहा, आपल्याला या ठिकाणी संवाद वाचायचा आहे व त्यावरील प्रश्न. मग पहा, काय गणपतराव आज निवांत बसलाय नव? काय गणपतराव, एक व्यक्ती म्हणतोय गणपतरावांना. हा एक व्यक्ती झाला बरं, इथं लक्षात ठेवा, इथं एक जण बोलते निवांत कुठं, आत्ता चालू या रानातून. तू कुठून आलाय? रानातून आलाय. मग घर कुठं आलाय तो? घरी आलाय. निम्मी अर्धी ज्वारी पाखरांनी ठेवली नाही, लय ऊन लागाय लागाय लागलं म्हणून आलो, जरा सावलीत बसावं म्हणून या झाडाखाली टेकलोय. ते घरी येण्याच्या आधी एका झाडाखाली तो बसला, ऊन खूप लागते म्हणून झाडाखाली निवांत बसलाय गणपतराव, आहे का नाही? हे एका व्यक्तीला सांगत आहे. हे एकाचाच, हे या ठिकाणी ह्या ह्या तीन जे ओळी आहे त्या तीन दोघांचा संवाद या ठिकाणी झाला. पहा, गव्हाला पाणी पुरतंय का? पुरतंय कशाचं? आता तीन पाणी दिल्यात, बघू एखादं देता येतं का? हं? हा संवाद कोण म्हणते? जो दुसरा व्यक्ती आहे तो गणपतरावाला म्हणतोय. पोरगा पुण्याला आहे ना? हो, अजून दोन वर्ष राहिल्यात सा साळची. साळची म्हणजे शाळेची. चल धोंडू, जातो घरी. झाडाखाली बसलेला जो गणपतराव आहे आणि तो गणपतरावाला निवांत बसलाय नव असं म्हणणारा धोंडू आहे बरं. या ठिकाणी लक्षात घ्या. धोंडू चल धोंडू जातो घरी. आता झाडाखाली बसून मग घरी निघाला तो. चल तू म्या जातो या रानात, उसाला पाणी पाजाय. चल तू म्या जातो या रानात, उसाला पाणी पाजाय. कोण म्हणतं? धोंडू म्हणतोय. या ठिकाणी हे जे वाक्य आहे धोंडू गणपतरावाला म्हणतोय. तर मग यावर आधारित प्रश्न आपण पाहूयात. पहा, प्रश्न पहिला पहा, वरील संवाद कोठे झाला असावा? हं? गणपतरावाच्या रानात, अंगणात, धोंडूच्या रानात की वाटेवर झाडाखाली? सांगा बरं याचं उत्तर कुणाला येईल? तर पहा या ठिकाणी वरील संवाद कोठे झाला असावा? आपण आत्ताच पाहिलेला आहे त्याचं ठिकाण, संवाद संवाद म्हणल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं स्थळ, वेळ, व्यक्तीची संख्या नीट या ठिकाणी आपणाला लक्षात घेतली पाहिजे. तर आपणाला या ठिकाणी या संवादावरील प्रश्न निश्चितच सुटणार आहेत. तर पहा, वरील संवाद कोठे झाला असावा? पहा या ठिकाणी गणपतराव आज निवांत बसलाय नव. निवांत कुठं? आता चालू या रानातून, निम्मी अर्धी ज्वारी पाखरांनी ठेवली नाही, लय ऊन लागायला म्हणून लागायला लागलं म्हणून आलो, जरा सावलीत बसावं म्हणून या झाडाखाली टेकलोय.
मग या ठिकाणी हा जो संवाद जे आहे झाडाखाली झालेला आहे, वाटेवरच्या वाटेवर जो झाड आहे त्या झाडाखाली झालेला संवाद आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. संवादातील वर्णनावरून कोणत्या महिन्यात संवाद झाला असावा? पहा या ठिकाणी संवादातील जे वर्णन आहे कोणत्या महिन्यातील संवाद असावा हा असं प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी संवादामध्ये ज्वारी ज्वारीचं पीक आहे, गव्हाचं पीक आहे, या ठिकाणी गव्हाला पाणी पुरते का? मग अशा हे गहू ज्वारीचं पीक आपण कोणत्या महिन्यात घेतो? रब्बी हंगामात घेतो. तर मग साधारण मग ही ज्वारी काढायला आली, ज्वारी तर आता ही पाखरं खात आहेत, निम्मी अर्धी ज्वारी पाखरांनी ठेवली नाही. मग ज्वारी काढण्यासाठी कोणते केव्हा येते? तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता या ठिकाणी आपण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. संवादातील वर्णनावरून कोणत्या महिन्यात संवाद झाला असावा? जून एप जूनमध्ये आपण गहू पेरत नाही, ज्वारी पेरत नाही, एप्रिलमध्ये सुद्धा पेरत नाही, एप्रिलमध्ये उन्हाळा येतो. जानेवारी ऑक्टोबरमध्ये आपण रब्बी पिकाची पेरणी करतो, पण त्या ठिकाणी काढणीला पिके येतात का? या ठिकाणी ज्वारी ही काढणीला आलेली आहे, गहू हे पाणी देत आहे. तर मग जानेवारी महिन्याचा संवाद असावा. तर या ठिकाणी जानेवारी महिन्याचा संवाद असावा. वरील जे संवाद आहे वर्णनावरून जानेवारी महिना येईल, पर्याय क्रमांक तीन. पहा प्रश्न तिसरा पाहू आपण. गणपतराव आपल्या रानात कशाला गेले असावे? गणपतराव आपल्या रानात कशाला गेले असावे? गणपतराव या ठिकाणी पहा, गणपतराव या ठिकाणी कशाला गेलेत? गणपतराव ने त्यांची ज्वारी राखण्यासाठी, पाखरं हाणण्यासाठी ते आपल्या शेताला गेलेले आहेत. पाखर पाखरं जे आहेत ते त्यांची अर्धी ज्वारी निम्मी ज्वारी खाऊन टाकलेली आहे, ते राखण्यासाठी ते गेलेले आहेत. तर मग गणपतराव मळणीला गेलेले आहेत का? राखणीला गेलेले आहेत, पेरणीला नाही, खुरपणीला नाही, तर ज्वारी राखणीला गेलेले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा संवाद व त्यावरील प्रश्न समजून घेतलेले आहेत. वरील संवादात तिसऱ्या ओळीतील पहा, झाडाखाली टेकलोय या शब्दावरून संवाद वाटेवर झा झाडाखाली झाला असे समजते आहे की नाही? मग वाटेवर झाडाखाली झाला असे समजते.
त्याच संवादात अगोदर निम्मी ज्वारी पाखरांनी ठेवली नाही असे गणपतराव म्हणतात. त्यावरून शेतात ज्वारी तयार आहे हे कळते आहे की नाही? स्व त्यावरून काय कळते आपणाला? शेतात ज्वारी तयार आहे हे कळते. ज्वारी तयार होण्याचा हंगाम मग साधारणतः कोणता असतो? जानेवारी महिना असतो. निम्मी ज्वारी पाखरांनी ठेवली नाही या वाक्यातून गणपतराव राखणीला गेले असावेत हे समजते. त्यामुळे या ठिकाणी आपण हे प्रश्न अशा प्रकारे सोडवलेले आहेत. पुढील आपण संवाद पाहूयात. तर पहा संवाद क्रमांक एक, यावर आपण या ठिकाणी संवाद वाचन करून घेऊ, मग त्यावरील प्रश्न सोडवूयात. तर पहा, अगं आई, फुलं न येणाऱ्या वनस्पतीची नावं सांग ना. मी स्वयंपाक करते, दादाला विचार जा. अगं गौरी इकडे ये, मी सांगते तुला. मग असं कोण म्हणते? सांग आजी. गौरीला आजी म्हणते, इकडे ये सांगते तुला. नेचे शेवाळ आणि बुरशी, फुलं न येणाऱ्या वनस्पतीची नावे. आजी, अगं मी ह्या वनस्पतीच कधी पाहिल्या नाहीत. आजी म्हणते, गावाकडे गेल्यावर मी दाखवेन तुला. आई बाबा मी चाललो शाळेला, असं दादा म्हणतोय बरं. येताना आजोबांची औषधे घेऊन ये असं आई त्याला सांगते. हो हो आणतो. चला आहो तुम्ही पण उरका आणि गौरीला शाळेत सोडा, असं गौरीची आई तिच्या वडिलांना म्हणते. चल गौरी, झालं का तुझं? बाबा तुम्ही नका येऊ, आजोबांना पाठवा ना, ते मला जाताना गोष्ट सांगतात. त्यांची तब्येत ठीक नाही, उद्या सोडतील. त्यांची तब्येत जे काय आहे ठीक नाही, उद्या सोडतील. मग पहा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक संवाद वाचन केलेला आहे. आणखीन एकदा समजावून घ्यायचं का? पहा या ठिकाणी संवादामध्ये कोण कोण आले ते पहा. या ठिकाणी अगं आई फुलं न येणाऱ्या वनस्पतीची नावं सांग, ही आईची एक मुलगी आहे. मी स्वयंपाक करते, दादाला विचार जा, आई म्हणते. आई एक आलेली आहे. आणि अगं गौरी इकडे ये, ही गौरी एक आपण या ठिकाणी संवाद करणारी जी होती गौरी होती आईला. मग आईनं संवाद केला गौरीला आणि गौरीनं आईला संवाद केला, हे दोन झाले. अगं गौरी इकडे हे, मी सांगते तुला, सांग आजी. मग ही तीन या ठिकाणी तीन आले संवाद. नेचे, शेवाळ आणि बुरशी हे सांगितले आजीनं, हे वनस्पतीची फुलं न येणाऱ्या. आजी अगं मी ह्या वनस्पतीच कधी पाहिल्या नाहीत, गावाकडे गेल्यावर मी दाखवेन तुला, असं आजी म्हणाली गौरीला. तर आई बाबा मी चाललो शाळेला असं कोण म्हणाला? दादा म्हणाला, म्हणजे गौरीचा भाऊ जो आहे तो. येताना आजोबांची औषधे घेऊन ये. हो आणतो. औषधे घेऊन ये आई म्हणाली दादाला. हो हो आणतो हो दादा म्हणाला. आहो तुम्ही पण उरका आणि गौरीला शाळेत सोडा, गौरीची आई तिच्या बाबाला म्हणाली. चल गौरी, झालं का तुझं, असं गौरीचे बाबा गौरीला म्हणाले. बाबा तुम्ही नका येऊ, आजोबांना पाठवा ना, ते मला जाताना गोष्ट सांगतात, त्यांची तब्येत ठीक नाही, उद्या सोडतील तुला. चला, आलं लक्षात कोण कोण संवादामध्ये आहे ते? तर पहा या ठिकाणी वरील संवाद, वरील संवादात कोणी भाग घेतला नाही, तर दादानी घेतलेला आहे, आजीने घेतलेला आहे, आईनेही घेतलेला आहे, तर मग आजोबांनी जो आहे तो या ठिकाणी भाग घेतलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. यानंतर पहा पुढचा प्रश्न, गौरीला शाळेत कोणी सोडले असेल? दादाने सोडले नाही, आईनं सोडले नाही, आजोबांनी, आजोबा आजारी आहेत म्हणून त्यांनी सोडले नाही, तर मग गौरीच्या वडिलांनी सोडले, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. वरील संवादाची वेळ कोणती असावी? मग पहा या ठिकाणी आई स्वयंपाक करत होती, सकाळचीच असावी असं मला तर वाटते निश्चित, का निश्चित सांगता येत नाही, दुपारची तर नव्हती, संध्याकाळची नव्हती, तर सकाळची वेळ होती, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. तर पहा संवाद क्रमांक दोन या ठिकाणी पाहायचा आहे आपणाला. संवाद वाचन करून पाहू. तुम्ही तिकडे काय करताय रे? गुरुजी आम्ही खेळतोय. अरे पहिले बागेला पाणी घाला. दीपाली तू वरंडा झाडून घे. गुरुजी आज संध्याचा वार आहे, तिला सांगा. अगं अजून ती आली नाही, तू झाडून घे पटकन. महेश नागेश दोघांनी तुम्ही बातम्या पंचांग लिहून घ्या असं गुरुजी सांगत आहेत. बरं लिहितो गुरुजी. किती सुंदर रांगोळी कोणी काढली? किती सुंदर रांगोळी कोणी काढली? बाई शैलाने काढली. शैलाबरोबर स्नेहल हो पण होती, दोघींनी काढली. शैलाबरोबर स्नेहल पण होती, दोघींनी काढली. सगळ्या वर्गाची झाली सफाई, फक्त ऑफिस राहिले ते राजू झाडतोय.
चला चला बेल झाली, चला चला बेल झाली. या ठिकाणी पहा, संवाद कोण कुणाला करतंय ते या ठिकाणी आणखी एकदा आपण समजावून घेऊ. तुम्ही तिकडे काय करताय रे? गुरुजी आम्ही खेळतोय, गुरुजी विद्यार्थ्यांना म्हणाले. अरे पहिले बागेला पाणी घाला असं गुरुजी त्यांना सांगितले. दीपाली तू वरांडा झाडून घे, गुरुजींनी दीपालीला सांगितलं. गुरुजी आज संध्याचा वार आहे, तिला सांगा, दीपाली गुरुजींना म्हणाली. अगं अजून ती आली नाही, तू झाडून घे पटकन, गुरुजी दीपाला म्हणाले. संध्या आणखी आली नाही. महेश नागेश दोघांनी तुम्ही बातम्या पंचांग लिहून घ्या असे गुरुजी म्हणाले. लिहितो गुरुजी. महेश नागेशनी काय म्हणलं त्यांना? लिहितो गुरुजी. किती सुंदर रांगोळी कोणी काढली? बाई बाई म्हणाल्या बरं. विद्यार्थी ज्या विद्यार्थिनी ज्या आहेत तिथं त्या ठिकाणी त्यांना म्हणाल्या, किती सुंदर रांगोळी कोणी काढली? प्रश्न विचारला बाईंनी. बाई शैलाने काढली. शैलाबरोबर स्नेहल पण होती, दोघींनी काढली बरं. कोणी कोणी काढली? शैलाबरोबर स्नेहल पण होती. शैला आणि स्नेहलनं रांगोळी काढली. सगळ्या वर्गाची झाली सफाई, फक्त ऑफिस राहिलंय ते राजू झाडतोय. चला चला बेल झाली. आले लक्षात? संवाद लक्षात घ्यायचा आहे. यावर आता प्रश्न आपण सोडूयात. चला पहिला प्रश्न पहा, वरील संवाद कोठे झाला असावा? बागेत, शाळेत, मंदिरात की कॉलेजात? सांगा बरं. संवादावरून असं लक्षात येते की हा संवाद ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येईल त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. चला तर या ठिकाणी पहा, बागेमध्ये संवाद झालेला नाही, मंदिरात नाही, कॉलेजमध्ये नाही, तर शाळेमध्ये हा संवाद झालेला आहे. विद्यार्थी आणि गुरुजनामध्ये हा संवाद झालेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. प्रश्न दुसरा पहा, यावरील वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? वरील जो संवाद आहे किती व्यक्तींनी भाग घेतलेला आहे रे? सांगा बरं. वरील संवादात किती व्यक्ती, ठिकाण या गोष्टी आपणाला संवाद वाचन करत असताना लक्षात घेतल्या पाहिजेत. तर मग वरील संवादामध्ये आपणाला संवाद वाचन करत असताना पहा, पहा, या ठिकाणी आपण संवाद वाचन करत असताना तुम्ही तिकडे काय करताय रे असं हे गुरुजी म्हणाले, पण या ठिकाणी किती विद्यार्थी होते हे आपणाला या ठिकाणी निश्चित सांगता येते का नाही. गुरुजी एक होते, अरे पहिले बागेला पाणी घाला हे गुरुजी म्हणाले, पण विद्यार्थी किती होते हे माहिती नाही निश्चित. दीपाली तू वरंडा झाड, गुरुजी दीपाली झाले तर गुरुजी संध्याचा वार आहे तिला सांग. या ठिकाणी पहा, इथं संध्यानं काही संवाद केला नाही. पहा या ठिकाणी अगं अजून ती आली नाही, गुरुजी स गुरुजीचा दीपालीचा संवाद या ठिकाणी झाला. हां, महेश नागेश दोघांनी तुम्ही पंचांग लिहून घ्या, लिहिलो गुरुजी लिहितो गुरुजी, हे या ठिकाणी यांचा एक संवाद झाला. किती सुंदर रांगोळी या ठिकाणी बाईचा एक संवाद झाला. बाई शाळेतल्या ज्या शिक्षिका आहेत मॅडम त्यांचा एक संवाद. मग एक दोन ही तीन चार पाच बाई शैलाने काढली असे विद्यार्थ्यांनी म्हणलं. मग किती विद्यार्थी या ठिकाणी निश्चित सांगता येईल का नाही, म्हणून या ठिकाणी पहा याचं उत्तर जे येईल सांगा बरं. मग याचं उत्तर जे काय येईल, सहा सात पाच काय येईल याचं उत्तर? निश्चित सांगता येत नाही. निश्चित याचं उत्तर सांगता येत नाही. विद्यार्थी सुद्धा आहेत या ठिकाणी बरेच, म्हणून त्यांची काही नावं या ठिकाणी या संवादामध्ये नाही आहेत, म्हणून निश्चित सांगता येत नाही. हे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, तिसरा प्रश्न, किती सुंदर रांगोळी हे उद्गार कोणाचे? किती सुंदर रांगोळी हे उद्गार कोणाचे संवादामध्ये? गुरुजींचे, शैलाचे, बाईचे की निश्चित सांगता येत नाही? तर पहा कुठं आहे या ठिकाणी, मी ह्याचं उत्तर तुम्हाला संवादामध्ये दाखवते. तर पहा या ठिकाणी किती सुंदर रांगोळी कोणी काढली असा प्रश्न कोणी विचारला? बाईंनी विचारला. बाई शैलाने काढली असे विद्यार्थिनी सांगत आहे. तर मग हा कोणी प्रश्न विचारला? बाईंनी प्रश्न विचारला. म्हणून म्हणून हा जो संवाद आहे ते बाईंचे उद्गार आहेत. हे या ठिकाणी किती सुंदर रांगोळी काढले हे उद्गार बाईंचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. अशा प्रकारे संवाद हा घटक या ठिकाणी आपण घेतलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद, बाय.